नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजची सुरुवात बघा कुठून झालेली आहे, सकाळपासून, सकाळी पाण्याच्या बाटल्यांपासून. आणि माझ्या बाबल्याचं चालले, कारण ना मी इथं भांडी घेतली ना सकाळची, हे बघा ही भांडी घासायला घेतली ना अशी इकडे, की काय होतं बाबल्याला काय करायचं असतंय, बाहेर यायचं असतं, कारण भांडी घेतल्यावरती कौवे लोक येतात सगळे कावळे भांड्यांमध्ये टोचा घालायला. तर तो आता तिथं उठून बसलाय. बोला
काय रे, बाहेर जायचे? थांब थांब, बस. सोडू का?
हा
जायचे बाहेर. हं, चल.
थोडा बोलतोय ना,
हं, चल. थांब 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 थांब. अरे थांब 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 बोलतो. बस खाली, खाली बस, खाली बस पहिला. खाली बस, खाली बस.
तू खाली बस, मध्ये सोडतील तुला. खाली बस.
हं, बसला बसला बसला. थांब.
आला का बाबली? ए बाबली, कौवा तागुली भांडी घासते मी, कौवा आला बघ. कुठे गेला ग माझा बाबल्या? ए इकडे ये, वाव काय भाव, इकडे ये, आवाज देतोय. हे बघा सकाळची आमची अशी पाण्याची गडबड असते बरं का. एक जण पाणी, एकच एका माणसाचं काम नाहीये पाणी भरणं, दोन दोन जण लागतात आणि ते पाण्याच्या बॉटल भरायला लागतात सगळ्या, कारण आमच्याकडे प्यायची भांडी कमी आहेत. कमी म्हणजे आम्ही भरतच नाही, बॉटल लागतात मग बॉटलच भरतो. पाणी डेली येतं, कधी मध्ये जर हे झालं तर पाच सहा महिन्यातून एकदा. टायगर कौवा आला बघ, आता बरं आला रे, लागला कावळ्यांना कॉ कॉ करायला. कुठे आहे कौवा? काय कुठे कौवा आला? कौवा आला, कुठे गेला कौवा? ए कौवा, माझ्या टायगरला त्रास देऊ नकोस. जाऊ दे, यो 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 यो, वो वो, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. अरे थांब ना, दम धीर ऐका नाही तुला काय? हा हा चल चल. अरे त्या शाहरुख खानला देशील ढकलून कुठं. चला हा चल, हा चल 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 चल. अति उत्साही, मैदानात जायचंय त्याला, कालपासून नेलं नाही ना मैदानात. हा पाऊस आला तर भिजल तिथं मी मग. हा यायचंय मग, चला ना, कशाला तिथं बोंबलत बसले. चल येतो, यायचं का येड्या?
थांब जरा, आले थांब एकच मिनिट. टायगर थांब. अरे पाय, हा नाही आलाय. हे गोऱ्या बघा कुठं बसलाय. <laughs> गोरिया गपचूप चल, गपचूप. ए ए फावडे, गप बसते का? दात आहेत का तोंडात? बो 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 चाललाय. हा चला, आला का तू? आला काळू आला? अरे काळ्या, तुला किती मस्ती आहे, किती मस्ती आहे. वाकडा पडशील ना, पडशील ना. चाल टायगर इकडे हो, पाच मिनिटं फिर आणि लवकर चला, इकडे तिकडे जास्त फिरायचं नाही. ए ए ए ए जीव हाय, जीव हाय. तू पण आला? चला चला चला, फिरा फिरा फिरा, लवकर वॉकिंग करा. कोणालाच मारायचं नाही, कोणाला काय करायचं नाही. कानकापेला काय करू नको. कानकापे तिकडे लपला बघा. काय नाही करणार कानकाप्या. जा जा, माझ्या बाबल्या काय नाही करणार. घाबरलं माझं, घाबरलं. जा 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 जा, तू जा. घाबरतय ते याला. No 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 no, असा मारील ना मग, असा आगाऊपणा करशील तर. हे खेळतात ते का? इकडे तोंड पुसतात, इकडे या. तोंड पुस की तोंडातून फेस निघालाय बघ, किती वास घेतोय. इकडे या. अरे तोंडातून नक्की लळ गळाली ना घाणेरडिया. हा काय हा विमान चाललंय बघा तिकडून, दिसतोय? हे बघा, छोटा छोटा दिसतोय इथून. धूम. काळू कुठे जाऊन बसला? तुम्हाला आज कामं नाहीत काय? सुट्टी आज? गाडी नाही आली का अजून? अच्छा, हेलवाले ते बघा, त्या दिवशीचा रूम आहे ना, आपण बघितलेलं, ते झालं डबल माळ्याचं. आता पत्रे बाकी आहेत वाटतं अजून. सगळ्या बिल्डिंगी झाल्यात ना इथं, म्हणून नाही पूर्ण वाशीची खाडी तिथून सगळी अशी लांब सडक दिसायची आहे ना पहिले, एकदम लांब अशी दिसायची ब्रिज सारखी. आता उंच उंच टॉवर झालेत सगळे, त्यामुळे दिसत नाही. काजळ्या माझा इकडे झोपलाय.
आता याला पाच मिनिटात फिरवणार आणि लगेच घरी घेऊन जाणार. मला सगळं काम पडलंय अजून. ए ए ए ए झाडं खायला लागलं पोरगा. अरे ए घर खायला भेटतंय रे तुला? काय होतंय, काय होतंय काय टायगर तुला रे? झाडं खातोशी? नो. चला, गाडी आहे ना आपली, आपली गाडी आहे, इथे आहे गाडी. चला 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 चला, झालं ना फिरून? चला. No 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 no. चला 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 चला, या या या. येडे येडा खुश झाला, येडा येडी खुश झाली, खुश झाले खुश झाले. टायगर आला बघा बघा. हा आता यांना दादागिरीला ताकद आली बघ, दादागिरी करायला. हा चला घरात, घरात चल.
नाही आता व्हिडिओ झाली, बस झाले.
चला मित्रांनो, आम्ही आता घरी आलेलो आहोत. आणि ह्या बघा, ह्या येड्याला अजून काय वाटतंय. आता हिनी परत कॅमेरा घेतलाय तर ही मला परत कुठेतरी नेणार. आता झोपलेला तो उठलाय. चल एका जागी बस, चल. माय बसायचं तुला, तुला बसायचं नाही एका जागी. हा चल बेडवरती, वरती बस, चल वरती वरती निघ, नाही तुला मार खाणार. चल वरती, तो बघ तो बघ, चल वरती जा, जा वरती बस, बाहेर जायचं नाही. हा काय ऐकणार नाही, लय आगाव झालाय पोरगा आता. आता मला साफसफाई करायची, तर आज म्हटलं थोडं साफसफाई करते. बरेच दिवस झाले घराची खूपच घरात धूळ जमले, तर या लाद्या आहेत ना, लाद्या पुसून काढायच्यात मला आता या सगळ्या. तर तो पुसून घेते सगळ्या आणि त्यानंतर मग खालच्या फ्लोरिंगच्या. तर चला आता एक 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 काम आवरून घेते. बरंच असं काम पडलेलं आहे माझं. भगवान, शिडी जर हल्ली तर मी पडली. चला टायगर येतो साफसफाई करायला. माझा बाबल्या कसा बघतोय बघा माझ्याकडे. मम्मा कुठं गेली? शिडी झाले जुनी, जर सटकली ना हड्डीच बाहेर माझ्या, सगळ्या हड्ड्या बाहेर. असं काय नाही, माझं वजन तसं बारीक आहे, एवढी काही मी जाडी जुडी नाही लोकांच्या वरती है ना. हाती का बच्चा थोडीच आहे आपण. बाबा ही शिडी लय हलते. टाकली माझी, बघते बघ कशी माझ्याकडे माझी बाबली है ना. कुठं बसली बाबली? बाबली कुठं बसली? बाबली म्हणते मामा तू काय करते? हे बघ आता हे बघा असं आहे ना. आता आता ही एक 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 लाईन वरच्या तीन तीनची अशी लादी आहेत ना, एक दोन तीन अशा एक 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 करत ना तितकं पुसत जा झाला. मग नंतर मग खाली आलं की जेवढा हात जाईल तेवढा असं पुसायला लागणार. असं करता करता इथे एवढं यायला मला पूर्ण एक तास जाणार आहे पुसायला. असं आहे. मॉप होता पण मॉप घेतलेला मी, पण मॉपला काय झालं काय माहिती, ती दांडीच फिरेना झाली. ते बघा मॉप तिथंच ठेवून दिला तसंच. आता हाताने पुसायची वेळ आली, काय करणार मग. शिडी एकतर कमजोर वाटते जरा, खूप वर्ष झाली तिला, आता जवळजवळ दहा वर्ष झाली, दोन हजार पंधरामध्ये घेतली, नवीन घर बांधलेलं आम्ही तेव्हा. आता ती हालते, भीती वाटते. एखादा जर त्याचा नट बोल्ट सटकला तर मी खाली सटकली है ना मॅडी, मग पडली खाली डायरेक्ट. आता अशा पद्धतीने मी सगळे ह्या लाद्या पुसून घेते. पहिले वरच्या या वरच्या बाजूच्या आहेत ना ते सगळं पुसून घेते आणि मग नंतर खाली आली की हाताने पुसते. आहे का बरोबर?
ते एसीतनं काय पाणी आलंय?
मधून पाणी आलं. अहो ते त्या दिवशी नाही का साफ केलेली ती.
हम्म.
असं सारखं उतरायचं, सारखं कपडा पिळायचा, परत वर चढायचं. तर गुडघे दुखतायत मरणाची. गुडघ्यांवरती काहीतरी औषध पाणी केलं पाहिजे. असं एवढं पुसायला लागतं मला. दोन दोन महिन्यांनी मी पुसाय सॉरी एक एक महिन्यानी पुसायची, आता दोन दोन महिन्यांनी पुसायला लागली. त्या टीव्हीच्या मागं पण किती धूळ आहे बघा.
वल्ला वल्ला कपडा नको फिरूस तू.
हा ना,
पाट पुढं वल्ला कपडा येतोय परत.
थोडासा आल्याने काय नाही होत.
हा, समजत नाही.
आता ही इकडची एक राहिले, मग खालून अशी पुसायची. मग या दोन लाद्या राहिल्या, दोन दोन भिंतीच्या. टायगर खाजू नको, शांत बस जरा. कालच औषध आणलंय, कालच औषध आणलंय बाबल्याला माझ्या खाज खुजलीवरती. दवाखान्यात नेलं पण तरी पण काय अजून फायदाच नाही होत त्याचा. काय करावं त्या पोराला काही कळना झाले. डॉक्टरांकडे नेऊनही वैताग आणलाय. डॉक्टर इंजेक्शन देतात तात्पुरती, ती परत हाय तसंच आहे. कडुलिंबाचा पाला पण मला बरेच जणांनी सांगितलेलं लावा म्हणून, तो सुद्धा लावला, पण काहीही उपयोग नाही. खाणा बदला, खाणं पण बदललं. त्याला आता चिकन वगैरे देत नाही, व्हेजच देते जास्त करून. तरी पण पोराची खाज खुजली काही बंद नाही.
बाबल्या तुला पंखा लावायची? ए बाबल्या यायचं तुला पंखा लावायची बाबुलीला? एक हात नाही पोचत हो माझा. जाऊ दे चला, जेवढा
ती एसी पुस खालून ती बघ.
आता बघ एवढं धूळ आली इथे बघा, या हवेली इथे हो.
नीट जरा.
हं? अजून कशी पुसू?
हे हलतंय म्हटलं नीट.
बस चला आता मंडळी सगळं बी आता हे पुसून घेते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मला ना बरेच जण बोलत होते की कालच्या व्हिडिओ साक्षीच्या डोहाळे जेवणाच्या व्हिडिओमध्ये मला बोलत होते की ना ए ए ए बस, बरेच जण मला बोलत होते की ताई साडीमध्ये खूप छान दिसता, साडी छान वाटते, तर त्यासाठी सर्वांना thank you, धन्यवाद. आणि बाकीचे असे पण बोलत होते, त्या व्हिडिओत नव्हते बोलत पण याच्या आधीच्या कमेंटमध्ये आलेलं की ड्रेस घालत जावा, साड्या घालत जावा, काय रोज रोज मॅक्शनवरतीच. तर माझी कामं अशी असतात, दिवस माझा कामातच जातो, नटापटा करण्यात मला वेळ मिळत नाही. आता हे झाल्याच्या नंतर हे होता होता मला आता दीड एक वाजणार, त्याच्या पुढे माझी आंघोळ होणार, नंतर मग स्वयंपाक होणार, तीन एक वाजणार, त्याच्यानंतर माझी व्हिडिओ एडिट असते. व्हिडिओ टाकल्याच्या नंतर जरा एक तास झोपायचं की परत सहाला उठलं पुन्हा रात्रीची कामं सगळी चालू. त्याच्यामध्ये मला वेळ मिळत नाही, पण त्यातल्या त्यात मी वेळ काढून व्हिडिओ काढते. आता मी काय तुमच्या उपकार करते असं बोलायचं माझा अर्थ नाही, व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करते. टायगर जस जसं टायगर हे होतो तसं मी लगेच कॅमेरा घेते आणि लगेच त्याच्या मुवमेंट एक एक कॅप्चर करते असं. तर जाऊ द्या, प्रत्येकाला सगळ्यांना वाटतं, चांगले सांगत होते ते मला मॅक्सी घाला, मॅक्सीवर नको हे ते, पण बाकीच्या गृहिणींना वेळ असतो म्हणून त्या आपल्या तसं करतात, पण मला तेवढा वेळ मिळत नाही. जर असं कुठं बाहेर वगैरे जायचं असेल तर नटापटा मला मी करते तेवढा पुरतं असं. चला जाऊ द्या, ठीक आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि बाबल्या बघतोय मम्मा काय चाललंय काय चाललंय, कोणाशी बोलते एवढा वेळ असं. चला बाय बाय.